नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी. करोना काळात काम करणाऱ्या योद्धा महिलेला डावलून बाहेर जिल्ह्यात सतत राहत असलेल्या आशा सेविकेची निवड. सविस्तर माहिती अशी की कवठळ येथील अरुणा सुरेश कमळकार या महिलेने कोरोना काळात स्वतःची व मुलाबाळांची पर्वा न करता सतत काम केले. केलेल्या कामाचे गाव, तालुका, जिल्हा लेवलवरून महिलेचे स्वागत करून प्रमाणपत्र सुद्धा देण्यात आले आहे. आशा या सेविकेची निवड करण्याकरिता ग्रामसभा घेण्यात आली होती व त्या ग्रामसभेत एकूण एकोणवीस अर्ज दाखल करण्यात आले होते. मात्र अर्जदारामध्ये अरुणा कमळकर शिवाय एकही अर्जदार हजर नव्हते व जनतेतून अरुणा कमळकर यांची निवड करण्यात आली होती. एवढे असून सुद्धा ऐन वेळेवर ग्रामपंचायत सदस्य आशा प्रकाश गेंड यांची सून रुपाली सागर गेंड कशी घेण्यात आली हा विषय चर्चेचा बनला आहे.
अ, ताई, तुमचं नाव काय सांगाल?
माझं नाव अरुणा सुरेश कळमकर, राहणार कवठळ.
आपण या ठिकाणी उपोषणासाठी बसले, असा आपण का पवित्रा घेतला, नेमकं काय?
माझ्या गावामध्ये ग्रामसभा झालेली होती. त्यातून ग्रामसभेमध्ये माझी निवड झाली होती. सगळ्या जन आशा सेविकामधून त्याच्या आशा सेविकेची निवड झाली होती आणि मी कोरोना काळामध्ये काम केले.
कशा कशाबद्दल झाली होती आपली निवड?
त्यामध्ये मला त्यांनी
त्या ग्रामसभेमध्ये किती अर्ज दाखल झाले होते?
त्या ग्रामसभा सभेमध्ये सतरा अर्ज दाखल झाले होते.
आणि त्याच्यातून सर्वानुमते कोणाची निवड झाली होती नेमकं?
सर्वांची अनुमती निवड माझी झाली होती. अरुणा सुरेश कळमकर या अर्जाची निवड झालेली होती सगळ्या जनतेनुसार.
जेवढे अर्ज आले होते तेवढ्या महिला हजर होत्या का त्याच्यामध्ये?
त्यामधील कोणीच महिला हजर नव्हत्या, फक्त मी एकच होती.
म्हणजे सतरा अठरा अर्ज असून सध्या त्यामध्ये कोणी हजर नसतानाही बाकीच्या लोकांची निवड झाली होती.
नाही झाली होती.
आणि मग पुढे काय झालं?
पुढे नंतर मा माझी माझ्या नावाची निवड झाली, गावातून निवड झालेली होती. आणि जे समोर आरोग्य केंद्रामध्ये त्यांनी अर्ज घेतला तिथं त्यांनी एकच नाव दाखवले होते. आणि आज ज्या महिला माझ्या सोबत आहेत ह्या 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 बाया माझ्या माझ्यासमोर समर्थ आहेत आणि ह्याच माझ्या माझ्यासाठी एक
तुमच्या कामाची एक पावती म्हणून या ठिकाणी आले.
एक माझ्या कामाची पावती म्हणून ह्या महिला माझ्यासोबत आहेत.
पण या महिलाचं पण तुम्हाला समर्थन आहे की आशा वर्कर ह्या तुम्हीच झाल्या पाहिजे.
तुम्हीच झाल्या पाहिजे. हा, या बायाचं पण तेच आहे.
अं, याबद्दल तुम्हाला काही प्रमाणपत्र वगैरे मिळाले का तुम्ही कोविडमध्ये जे काम केलं त्याबद्दलचे?
या या कामाचे सर्व प्रमाणपत्र माझ्याकडे आहेत. एक कोरोना काळाचं सुद्धा आहे.
कोणा कोणी पण तुम्हाला प्रमाणपत्र दिले होते?
कोरोना काळामध्ये मला जो आरोग्य केंद्र पातुर्डा आहे, पातुर्डा तिचं एक कोरोना काळातलं माझ्या माझ्याजवळ सर्टिफिकेट आहे.
कधी
आणि सर सचिव सरपंच यांचे सुद्धा सर्टिफिकेट आहेत माझ्याकडे. आणि कोरोना काळात
आपण काम करत असताना तुम्हाला काही आश्वासन वगैरे देण्यात आले होते का?
हो त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की तू कोरोना काळामध्ये आज काम कर, आम्ही तुला जेव्हा आशेचा अर्ज भरायचं काम पडेल तेव्हा आम्ही तुला आशा बनवू, असं यांनी मला आश्वासन दिलं होतं.
पण आज डावललं त्यांना.
पण आज ते दुसरी बाई जे गावात राहत नाही, जे दुसऱ्या गावाला राहते, ते मेंबरचे सून असून आज त्यांनी तिचा तिचं नाव समोर घेतलं आणि माझं मागे लावलं.
यावेळी उपोषण मंडपाला काँग्रेस नेता स्वातीताई वाकेकर, राजेंद्र वानखडे, अविनाश उमरकर, राजू मुयांडे, निरंजन इंगळे, सुजित बांगर, कवठळ माजी सरपंच शकील भाई व गावातील सर्व जाती धर्माचे शेतमजूर, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उशिरा का होईना संग्रामपूरचे बी डी ओ साहेब यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन उपोषण महिलेच्या कागदपत्राची पाहणी केली व झालेल्या चुकीच्या निवडबद्दल श्रीमती अरुणा सुरेश कमळकार व इतर
हे पहा, हे याची बी बाकी अजून सचिवचं पत्र
त्याच्या
राहणार कवठळ यांना
दाखवतो परत.
सही त्यांच्या
आपले
दुसरं
सहीचे पत्र आहे, एवढं
मागणीनुसार संबंधित
बी दाखवू ना भाऊ.
सांगायची गरज नाही पडायला पाहिजे त्यांना.
सरपंच व सचिव यांना पुन्हा निवड प्रक्रिया राबवण्याबाबत निषेध देण्यात येत आहे.
हे इकडे आहेत ना, तो ओरिजिनल दाखवतो, तो खालचा. हे बघ, कोणाच सही आहे हे पहा.
तरी आपण उपोषण सोडावे व शासनाला सहकार्य करावे असे लेखी पत्र देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली.
याच्या तारीख नाही आजची.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर, बुलढाणा.